काही करा, वाटेल ते करा, पण मनसेला सत्तेत आणायचंच. आणि मनसे हे महाराष्ट्रावर राज्य करणारी पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये काही करायचं, परंतु मनसेला सत्तेत आणायचंच कोणत्याही परिस्थितीमध्ये. दोनशे पन्नास जागा निवडून आणायच्या लढवून, अर्थात ज्या जागा लढवायच्या त्या निवडून आणायच्या, दोनशे पन्नास जागा निवडून आणायच्या आणि विधानसभेमध्ये आपलं स्वतःचं राज्य निर्माण करायचं अशी घोषणा राज ठाकरे यांनी केलेली आहे. आणि ती घोषणा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण राज ठाकरे आजपर्यंत एक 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 किंवा दोन जागा, दहा जागा, दहा जागासाठी उमेदवार उभे करतो की बायडेननी सांगितलं मी आता निवृत्त होतो, म्हातारा झालो मी, मला आता राजकारणात राहायचं नाही, माझ्याऐवजी कमला हॅरिस यांना पाठिंबा द्या. कारण म्हातारा किती विद्वान असला, किती विचारी असला आणि किती त्याला ज्ञान असलं किंवा अनुभव असले तरी पुढील जो पुढील जे तरुण लोक आहेत त्यांना संधी देणं अत्यंत गरजे गरजेचं आहे. आणि ते असल्यामुळं मी या निवडणुकीतून तर माघार घेतोच, परंतु राजकारणातून निवृत्तही होणार आहे असं या बायडेननी सांगितलेलं आहे. आणि त्या बायडेननी जे सांगितलं तेच महत्त्वाचं म्हणून तरुणांना संधी देण्यासाठी आणि तरुणांनाच निवडून आणण्यासाठी हे नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जवळजवळ दोनशे ऐंशी दोनशे नव्वद किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या जागा लढवण्यासाठी तत्पर राहणार आहे. आणि एक ऑगस्टपासून हे राज ठाकरे आपल्या महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. प्रत्येक मतदारसंघाचा प्रत्येक मतदारसंघाचा प्रत्येक जिल्हा वाईज तो दौरा इथे करणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीत त्यांनी थोडंसं महायुतीला पाठिंबा देण्याचं एका केलं होतं, काही त्याला आपण काय म्हणू, एक प्रयत्न केला होता असं म्हणायचं. कारण त्यांना माहिती आहे एकंदरीत तरी आज जरी धरले राज ठाकरेची काय किंमत आहे, राज ठाकरे राज ठाकरेला किती जागा देईन, ते त्यांचा पक्ष किती मोठा आहे वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या पक्षाला जास्त जागा त्या पक्षाला जास्त किंमत, जास्त मूल्य त्या पक्षाला. कारण त्यांनी समजा शंभर जागा जिंकल्या, दोनशे बा जागा जिंकल्या, त्यांना जास्त किंमत, जास्त मूल्य. आणि मग त्या नेत्याचंही तसंच तसंच राज ठाकरे यांच्या पक्षाला काय मूल्य, तर त्यांचे एक दोन आमदारच फक्त निवडून येतात, मग त्यांना किती जागा देऊ. आणि ह्या एकंदरीत भाजप हा एक पक्ष असं म्हणून आम्ही तुम्हाला देऊ दहा जागा देऊ, त्या दहा जागा निवडा. म्हणजे हा जो संकुचित विचार राज ठाकरेचा होता किंवा ते लोक तसा विचार करत होते, हे दुस दुसरे पक्षावाले ते असा विचार कर की बाबा तू छोटा पक्ष आहे तुमचा, तुम्ही लहान आहात, तो तुमच्याकडं काही एवढी आमदार मिळवण्याची शक्यता नाही, काय नाही काय नाही. पण मला कौतुक ते बहुजन विकास आघाडीच्या लोकांचंही वाटतं, कारण ते प्रकाश आंबेडकर हे एक अजून कुणाला गेले नाही, आपापली शक्यता स्वस्थता अद्यापपर्यंत राखून आहे आणि ती व्यवस्थित आहेत. आणि तशाच प्रकारे मनसेला सत्तेत आणण्यासाठी ही राज ठाकरे यांनी जी घोषणा केलेली आहे आता की माझ्या मला कोणी हसा, मला कोणी नावं ठेवा, मला कोणी काही बोला, माझा माझ्यामध्ये काही फरक पडणार नाही, तरी पण मी दोनशे पन्नास जागा लढवणार आणि ते निवडून आणणार. कारण परिस्थिती कशी आहे की लोक एक नवीन एखादा माणूस जर प्रयत्न करायला गेला तर त्याला नावं ठेवतात, हसतात, काय बाबा याच्याकडे एवढं बळ आहे का, हा काय करणार आहे, हा काय एवढी सत्ता मिळू शकणार आहे का. परंतु हा सत्ता मिळू शकणार आहे, कारण या ज्या तिसरी आघाडी म्हणू आपण त्याला, त्याच्यामध्ये जर समजा बहुजन विकास आघाडी किंवा इतर महाराष्ट्रातले जनसुराज्य पक्ष किंवा बच्चू कडूच्या एक पक्ष, असे जर दहा पंधरा पक्ष जर एकत्र आले तर विधानसभेच्या या मनसेला ही सत्ता मिळवणं सहज शक्य आहे. आणि तो रणशिंग या राज ठाकरे यांनी ते फु फुंकलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आता त्यांनी एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की निवडून येणाऱ्यालाच तिकीट दिलं जाईल. हा, निवडून येणाऱ्यालाच तिकीट दिलं जाईल ते तर ठरलेलंच असतं, त्यामध्ये काही एवढंच नाही. पण मी निवडून आलो का लगेच पैसा काढायला मोकळा, आमदार झालो की असं अशा लोकांना तिकीट देणार नाही. जे सत्तापिपासू किंवा स्वार्थी लोक आहेत त्यांना काही हे तिकीट देणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाच जणांची टिप टीम पाठवून समजा विविध ज्या ज्या मतदारसंघामध्ये नाशिकमध्ये इतके आमदार आहेत, नगरमध्ये इतके आमदार आहेत किंवा गडचिरोलीत, नागपूरात इतके आमदार आहेत, या सगळ्यांचा एक आढावा ते घेणार आहेत. आणि त्यानंतर एक ठाक एक तारखेनंतर ऑगस्टच्या तेही त्यामध्ये एक दौरा महाराष्ट्राचा करणार आहेत. म्हणजे राज ठाकरे ही जर यांनी तिसरी आघाडी जर उभारली, मग त्यामध्ये राजू राजू शेट्टीचा स्वाभिमानी पक्ष येऊ शकतो, अनेक लोक येऊ शकतात, पण हे महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवू मिळवू शकतात अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. आणि राज ठाकरे यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की लाडकी बहीण योजना तुम्ही केली, पण तेच पैसे तुम्ही रस्ते चांगले करायला केले असते आणि व्यवस्थितपणे केले असते तर चांगलं चाललं असतं. आणि परत एक दुसरं असंही त्यांनी म्हटले, लाडका भाऊ लाडकी बहीण, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ जर एकत्र असते तर पक्षच फुटला नसता, असं त्यांनी मिश्किलपणे राष्ट्रवादीवर देखील एक हल्ला करून किंवा त्या त्यांची एक व्यंग करून शाब्दिक कोटी करून त्यांनी एक आपल्या पद्धतीचं एक विनोदी वृत्तीचं दर्शन घडवलेलं आहे. तर या राज ठाकरेला आता काही करून सत्तेत आणणं हे आपल्या सर्व लोकांचं कर्तव्य आहे, कारण एकदा त्यांना चान्स देणं त्यांना, कारण हा नवीन जो पूर्ण पूर्वापार काँग्रेस आणि राष्ट्रवादी, काँग्रेस आणि भाजप, काँग्रेस आणि इतर पक्ष असं मिळून दिल्लीमध्ये जो प्रकार झाला आणि अरविंद केजरीवाल जसा निवडून आला त्या लोकांनी तशाच पद्धतीचं या राज ठाकरेला आता महाराष्ट्रामध्ये निवडणूक आणायची, तसाच प्रकार की पंजाबमध्ये देखील तोच प्रकार केला आणि केजरीवाल यांचं सरकार आलं. तर हे सरकार आता आता एकदा आणणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या लोकांना फक्त थोडंसं समजून सांगितलं तर हा सगळा प्रश्न सहजासहजी ते मनावर घेऊ शकतात, कारण ते कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते आहेत किंवा नाहीत असं काही नाही आहे, कारण हे कोणत्याही पक्षाचे रा हे नाही आहेत. म्हणून त्यांना अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना परत निवडून आणणं हे महत्त्वाचं आहे. आणि कोणत्याही प्रकारे ह्या जर राज राज ठाकरे यांनी कोणत्याही प्रकारे जर प्रयत्न केले आणि खूप प्रयत्न केले, रात्रंदिवस काम केला, रात्रंदिवस घाम गाळला, रात्रंदिवस प्रचार दौरा केला, काही लोक असे जर ठेवले आणि काही सगळ्या प्रकारचा जे आयुध आहेत त्या आयुधांचा वापर करून जर समजा एक तुल्यबळ अशी लढत दिली तर त्यांचं सरकार निवडून येऊ शकतं. त्यांचं दोनशे पन्नास काय दोनशे ऐंशी लोक निवडून येऊ शकतात, पण त्यामधून सरकारला फक्त एकशे पन्नास लोक लागतात निवडून यायला, रा सरकार करायला, आणि ते सहज शक्य आहे. तर राज ठाकरे यांनी थोडंसं जर प्रयत्न केला, कारण लोक त्यांच्या मध्ये थोडंसं एक त्यांच्याविषयीची जी कल्पना आहे ती काढून मागचा लावले तो व्हिडिओ लावले ते व्हिडिओ अशा पद्धतीचं एक व्यंग किंवा हे करण्याऐवजी लोकांना काही माहीत नाही जुनं आणि ते जुनं सांगूनही उपयोग नाही. सध्याच्या परिस्थितीवर जर समजा राज ठाकरे यांनी सध्याच्या परिस्थितीवर जर विचार करून धरणं कोसळले, पुलं कोसळले, त्यानंतर रस्त्याची कामं व्यवस्थितपणे नाही आहे, लोकांना हजार दीड हजार रुपयामध्ये तुम्ही काय खरेदी करता का मताला, अशा पद्धतीचं काही विधानं करून आणि लोकांना व्यवस्थितपणे जर समजा पटवून देऊन दिलं आणि रात्रंदिवस जर काम केलं, रात्रंदिवस प्रचार दौरे केले तर काही केलं तर दोनशे पन्नास जागा सहज त्यांच्या निवडून येऊ शकतात. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी उमेदवारही उभे चांगल्या पद्धतीचे उमेदवार उभे करायचे की जे पंचायत समितीमध्ये सदस्य राहिलेले आहेत, जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद सदस्य नाही, जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या याचं काम केलेलं आहे चांगल्या पद्धतीचं, तर असे काही लोक नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेले आहे, तर असे काही लोक धुंडाळून त्यांना जे गरीब असले तर त्यांना आर्थिक सहकार्य देऊन किंवा त्यांना सर्व प्रकारची मदत करून एक निवडणुकीला उभं केलं तर ते लोक चांगलं जे ज्यांच्या प्रामाणिक असतील ते सहज निवडून येऊ शकतात. म्हणून या राज ठाकरे यांचं हा एक अभिनंदन करायला हवं, कारण एक चांगल्या विचाराचं, वैश्विक विचाराचं त्यांनी हे जे केलं आणि ते शंभर टक्के आता यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणावर महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळू शकतील अशी शक्यता एक पूर्णपणे वाटते आहेच. आमचं हे A T M new world channel हे संपूर्ण स्वतंत्र चॅनल आहे. हे कोणत्याही दबावाखाली, कोणत्याही राजकारणाच्या किंवा उद्योगपतीच्या किंवा पुढाऱ्यांच्या एकंदरीत दबावाखाली न चालणारं चॅनल आहे. आणि आम्ही फक्त सत्य आणि सत्यच लोकांसमोर सांगत असतो आणि सत्य हे लोकांच्या हिता हिताचं सत्य जे असेल ते सांगत असतो. आणि म्हणून आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हे चॅनल बघत राहा.